नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आज हजारमाची ओगलेवाडी मैदानात सज्ज झालेला आहे. आजचं मैदान एक अदत एक बैल होणार असून मित्रांनो, येथे विशेष आकर्षण म्हणजे आगळं वेगळं मैदान म्हणजे प्रथम क्रमांकाला एक तोळ्याची चैन असणार आहे, द्वितीय क्रमांकाला अर्धा तोळ्याची चैन असणार आहे, तृतीय क्रमांकाला एकतीस हजार. एक तोळ्याची चैन म्हणजे मित्रांनो लगभग ऐंशी हजार रुपयाची चैन असणार आहे. दुसऱ्याला अर्धा तोळ्याची चैन म्हणजे चाळीस हजार रुपयाची चैन असणार आहे. मित्रांनो, आजचं मैदान एक आदत एक बैल स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ व जे पी पाटील यांच्या स्मरणार्थ हे मैदान आयोजित केलेलं आहे. आणि मित्रांनो, सर्व विजेते बैलगाड्यांना मानाची ढाल आणि चषक पंढरीशेठ फडके यांच्याकडून मिळणार आहे. आणि मित्रांनो, अजून एक आकर्षण म्हणजे सर्व फायनलला ड्रायव्हरांना चांदीची अंगठी मिळणार. फायनलला राहणाऱ्या ड्रायव्हरांना चांदीची अंगठी मिळणार. म्हणून मित्रांनो, हे आजचं मैदान आहे ते आगळं वेगळंच आहे. मौजे हजारमाची ओगलेवाडी आजच्या मैदानात आपला बकासूर शंभर टक्के सज्ज झालेला आहे आणि पैरा देखील आदत बैल असणार आहे. मित्रांनो, या आगळ्या वेगळ्या मैदानात कोण बाजी मारणार, एक तोल्याची चैन कोण जिंकणार, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.